नमस्कार, मी सौ संगीता प्रमोद चासकर. माझं शिक्षण BA D.Ed आहे. नोकरी न करता मी कुटुंबाला प्राधान्य दिलं. खरं तर डॉक्टर प्रवीण सरांचे मनापासून आभार. त्यांनी त्यांच्या माझा आनंद या यूट्यूब सिरीजमध्ये मला बोलण्याची संधी दिली. आनंद हा आपल्या आवडीचे काम करण्यातून निर्माण होतो. आपले छंद जोपासले तर जो आनंद निर्माण होतो तो अवर्णनीय असाच आहे. वाचनाची आवड मला शालेय जीवनापासूनच लागली. शालेय जीवनात असताना वि. स. खांडेकर, पु. ल. देशपांडे यांसारख्या अनेक लेखकांचे साहित्याचे मी वाचन केले. त्यानंतर शेक्सपियर यांची अनेक नाटकं वाचली. यातूनच माझी भाषा समृद्ध होत गेली. त्यानंतर मी कविता लिहायला लागले. बालकवी कुसुमाग्रज यांसारखे माझे आवडते कवी, तर इंग्रजी साहित्यातील विल्यम वर्ड्सवर्थ, फ्रॉस्ट हे सुद्धा माझे आवडते कवी आहेत. आत्ता अलीकडच्या काळातील वैभव जोशी, संदीप खरे हे सुद्धा माझे आवडते कवी. यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन मी कविता लिहिते. मला फिरायची देखील आवड आहे. निसर्गात जायला, रमायला मला खूप आवडते. डोंगर, नदी, नाले, झाडे, फुले यांच्यामध्ये मी अगदी भान हरपून जाते. मला ट्रेकिंगची सुद्धा आवड आहे. शालेय जीवनात असताना अनेक गड किल्ले, डोंगर मी सर केले आहेत. याच्यानंतर काळाच्या ओघात ही आवड थोडी मागेच पडली. संत तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे, आनंदाचे डोई आनंद तरंग. आपण जर आपल्या आवडीचे काम केले तर त्यातून जो आनंद निर्माण होतो त्याच्यातून हॅपी हार्मोन्स तयार होतात. मेडिकल भाषेत सांगायचं झालं तर हे हॅपी हार्मोन्स तयार झाले तर आपोआपच आपले आरोग्य चांगले राहते. प्रत्येकाने आपली आवड जोपासलीच पाहिजे. आजच्या डिजिटल किंवा धाकाधाकीच्या युगामध्ये प्रत्येकजण फक्त पळतोय, पण जर आपले छंद जोपासले तर आपण जगतोय. मर्यादित गोष्टींसाठी आपण आपला अमर्यादित असा आनंद विसरतोय. आपल्या आवडीचे काम जर आपण केले तर त्यातून नक्कीच आपल्याला आनंद मिळतो. त्याच्यामुळे रोजचे काम, रोजची दिनचर्या सांभाळताना आपल्या आवडीच्या छंदांना जोपासायला सुद्धा वेळ दिला पाहिजे. मी सकाळी 1 तास योगा करते. त्याच्यातून मला जी पॉझिटिव्ह एनर्जी येते ती दिवसभर माझ्यात राहते. त्यानंतर थोडं वाचन करते. आता अलीकडेच मी आध्यात्मिक वाचनाकडे वळले आहे. भगवद्गीतेचा मी सध्या अभ्यास करते, म्हणजे समजून घेते.
शेवटी स्वरचित मुक्त छंदातल्या काही ओळी खास तुमच्यासाठी. माझा आनंद हरवलाय हो, सगळीकडं शोधलं, घरात पाहिलं, दारात पाहिलं, अंगणात पाहिलं, कुठे कुठे सापडेना. कोणी पाहिलंय का? इतक्यात कुठून तरी आवाज आला, अगं वेडे, कुठं शोधतेस तू तुझा आनंद? तुझा आनंद तर तुझ्यातच आहे. जरा स्वतःच्या अंतर्मनात डोकाव, मग सापडेल तुला तुझा आनंद. तुझा आनंद समाधानात आहे, तुझा आनंद त्यागात आहे, तुझा आनंद आवडीचे काम करण्यात आहे. आनंद हा पैशाने विकत घेता येत नाही. आनंद हा अनुभवावा लागतो. आनंद हा अनुभवावा लागतो. धन्यवाद.